आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी 7 मेला मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर लागणारी सुरक्षा व्यवस्था आणि आरोग्य व्यवस्था या सर्वांची तयारी पूर्ण झाली आहे. शांततेत मतदान पार पडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. याचा आढावा घेतलाय कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांनी.
7 मेला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे आणि या अनुषंगाने प्रशासनाची, जिल्हा प्रशासनाची, पोलीस प्रशासनाची तयारी पूर्ण वेगाने सुरू आहे. एकूणच आत्ताचा उष्म्याचा कालावधी बघितला, दिवसेदिवस वाढणारं तापमान बघितलं तर नागरिकांनी जास्तीत जास्त या मतदानासाठी उद्युक्त व्हावं याच्यासाठी जिल्हा प्रशासनाचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी तयारी देखील केलेली आहे. एकूणच या मतदानाच्या दिवशी मतदारांनी मतदान करावं आणि निर्भयपणे निस्पृहपणे मतदान करून हा लोकशाहीचा जो काही हक्क आहे आपला तो बजवावा याच्यासाठी प्रशासनाने काय काय तयारी केलेली आहे याचाच आढावा आपण घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार, मी किशोर तावडे, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिंधुदुर्ग. आज 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन. सिंधुदुर्गवासियांना 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचा वर्धापन दिन पण आहे आणि वर्धापन दिनाच्या देखील सिंधुदुर्गवासियांना शुभेच्छा. जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी येत्या 7 मे रोजी मतदान होणार आहे. माझं सर्व सिंधुदुर्गवासियांना व पात्र मतदारांना आव्हान आहे की जास्तीत जास्त मतदानात भाग घ्या व मतदान करा व जिल्ह्याच्या मतदानाची टक्केवारी वाढीस हातभार लावावा, जेणेकरून जिल्ह्याचं नावलौकिकात निश्चितच भर पडेल. जिल्ह्यामध्ये एकूण 6,64,000 मतदार आहेत.
ते 6,64,000 मतदार असून हे सर्व एकूण 918 मतदान केंद्र आहेत. याबाबतची जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत निवडणुकीवर जी तयारी आहे ती सर्व तयारी पूर्णपणे करण्यात आलेली आहे. आजपासून 1 तारखेपासून 4 तारखेपर्यंत घरोघरी जाऊन मतदान घ्यावयाचं आहे. ज्या पात्र मतदारांनी आपला मागणी अर्ज नमुना 12 भरून दिलेला आहे त्यांच्याकडे घरोघरी जाऊन मतदान <clears throat> करून घेण्यात येणार आहे. <clears throat> सदर मतदान पथकामध्ये मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, एक पोलीस कर्मचारी, मायक्रो ऑब्झर्वर, व्हिडिओग्राफर हे सर्व त्यामध्ये समावेश असतील आणि त्या अनुषंगाने ते मतदानाची त्यामध्ये दिव्यांग आहेत, अबाव 85 म्हणजे 85 व 85पेक्षा जास्त वय झालेलं आहे त्यांचा समावेश आहे. सध्या माझी सर्व जिल्हावासियांना विनंती आहे, उन्हाचा कडाका हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सर्व जिल्हावासियांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, मुबलक प्रमाणात पाणी प्यावं, जेणेकरून आपल्या आरोग्यास कुठल्याही अपायकारक होणार नाही. तसेच जे आता आम्ही जे मतदान केंद्रावर जे आमचे सर्व मतदान कर्मचारी, पोलीस कर्मचारी आणि इतर सर्व स्टाफ जाणार आहे, सर्व मतदान केंद्रावर पुरेशा प्रमाणात आम्ही मेडिकल किट दिलेले आहेत. ORS पाकिट आहे, त्यामध्ये ग्लुकोज आहे, ग्लुकोज डी आहे, या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगानं जो आमचा वैद्यकीय पथकाचा जो आमचा आराखडा आहे तो देखील आम्ही इम्प्लिमेंट केलेला आहे. त्या अनुषंगाने ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे, PHC निश्चित केलेले आहेत, उपजिल्हा रुग्णालय देखील निश्चित केलेले आहे. पण त्यासाठी नोडल ऑफिसर म्हणून सिव्हिल सर्जन डॉक्टर श्रीपाद पाटील यांची देखील नियुक्ती केलेली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने माझ्या पुन्हा पुन्हा जिल्हावासियांना मतदान केंद्रावर येऊन मतदान करा व जिल्ह्याची मतदान टक्केवारी वाढवा ही विनंती. धन्यवाद.
मी सौरभ अग्रवाल, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, आपण सर्वांना महाराष्ट्र दिवसाच्या तसेच कामगार दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच मी सर्व सिंधुदुर्ग जिल्हावासियांना जिल्हा वर्धापन दिवसाच्या शुभेच्छा देतो. आपल्याला माहिती आहे की आपले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या 7 मे रोजी मतदान होणार आहे. मी सर्व जिल्हावासियांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आवाहन करतो. तसेच आमची पोलीस प्रशासनाच्या वतीने या निवडणुकीसाठी तयारी सुरू आहे. आम्हाला योग्य प्रमाणात मनुष्यबळ उपलब्ध झालेला आहे. सदर मतदान प्रक्रिया शांततेमय वातावरणात तसेच निर्भय वातावरणात पार पडेल यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मकरंद देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग.
आपणा सर्वांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच जिल्हावासियांना सिंधुदुर्ग जिल्हा स्थापनेच्या पण हार्दिक शुभेच्छा. आपल्याला कल्पना आहे, 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचं मतदान हे दिनांक 7 मे रोजी पार पडणार आहे आणि माझं सर्व जिल्हावासियांना आवाहन आहे की कृपया मतदानाकरता मतदान केंद्रापर्यंत जा, आपलं मतदान योग्य पद्धतीने नोंदवा आणि जिल्ह्याची टक्केवारी वाढेल या दृष्टीने आपण प्रयत्नरत राहा. आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
मी doctor Shripad Harihar Patil, civil surgeon Sindhudurg. 7 मे रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचं मतदान होत आहे. या निमित्ताने मी सर्व मतदारांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त मतदानाचा हक्क बजावावा. प्रत्येक मतदान केंद्रावरती आम्ही अशा प्रकारचं एक प्रथमोपचार किट ठेवलेलं आहे, ज्यामध्ये ओरल रिहायड्रेशन सोल्युशन म्हणजे क्षार संजीवनी जो आपण म्हणतो त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे ग्लुकॉन डी ग्लुकोज याची पण पावडर ठेवलेली आहे. ती मात्रा पाण्यामध्ये मिसळून त्या ठिकाणी पाणी प्यावं. जास्तीत जास्त मतदारांनी उन्हाळा असल्यामुळे रिहायड्रेशन म्हणजे जी आपल्या शरीरामधली जी पाण्याची क्षमता आहे ती जास्तीत जास्त प्रकारे मेंटेन ठेवावी व अशा प्रकारे मी आवाहन करत आहे की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. या प्रथमोपचार किटाचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्या मतदान केंद्रावरती आपण त्याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी doctor Shyam Patil, additional civil surgeon, Sindhudurg बोलतो. 7 मे रोजी मतदान असल्याने मी जनतेचं आवाहन करतो की सर्व जनतेने आपला मतदानाचा जास्तीत जास्त हक्क बजावावा.
सिंधुदुर्गवासियांनो, मी मुकुंद चिलवंत, जिल्हा माहिती अधिकारी, सिंधुदुर्ग. नागरिकांनो, 7 तारखेला म्हणजे 7 मे रोजी लोकशाहीचा महाउत्सव आहे. म्हणजेच 7 मे रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी मतदान होणार आहे आणि आपल्या जिल्ह्यातील मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे स्वीप अंतर्गत अनेक जनजागृतीचे उपक्रम राबवण्यात येत आहे आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं देखील अनेक प्रचार प्रसिद्धीच्या माध्यमातून देखील जनजागृती करण्यात येत आहे. मी या ठिकाणी संपूर्ण सिंधुदुर्गवासियांना आवाहन करतो की सर्वांनी 7 मे रोजी मतदान करा आणि आपला मतदानाचा हक्क बजवा आणि लोकशाही बळकट करा. धन्यवाद.
मी दर्शना चव्हाण, नायब तहसीलदार, सामान्य प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त सर्व नागरिकांनी मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावण्याचा कर्तव्य पार पाडावे.
मी परमेश्वर फड, अव्वल कारकून, कलेक्टर ऑफिस, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना माझी विनंती आहे की आपण मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यासाठी सहकार्य करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी उमेश राठोड, जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांना व मतदारांना आम्ही आवाहन करतो प्रशासनातर्फे की सर्वांनी येत्या 7 मेला मतदानाचा आपला अधिकार बजवावा आणि लोकशाही सक्षमीकरणासाठी आपला हातभार लावावा. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.